jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अल्पवयीन मुलींना पळवून नेण्याच्या घटना शहर व तालुक्यात सुरू आहेत. अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेल्याचे प्रकार घडत आहे. श्रीरामपूर शहरातून अल्पवयीन मुलीस पळवून नेण्याची आणखी एक घटना घडली आहे. 16 वर्षीय वयाची ही अल्पवयीन मुलगी आईला फिरायला जात असल्याचे सांगून घराबाहेर पडली, मात्र ती उलटूनही ती परत आली नाही. त्यामुळे मुलीला कोणीतरी फूस लावून पळवून नेले असावे अशी तक्रार मुलीच्या आईने पोलिसात दिली आहे. किरकोळ कारणावरून श्रीरामपुरात एकाला चाकू मारून जखमी करायचा प्रकार घडला आहे. याबाबत आरिफ हुसेन पटेल यांनी फिर्याद दिली आहे. फैयाज शेख हा आपल्या घरी परिवारासह राहतो. किरकोळ कारणातून त्याच्याशी वाद झाला. सोलसा पाईप त्यांनी आपल्या डोक्यात मारला, तसेच जवळजवळ पडलेला जुना चाकू मारल्याने ओठाला जखम झाली असे फिर्यादीत नमूद आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिर्डी परिसरातील गुटखा व सुगंधी तंबाखू विक्री करणाऱ्यांवर कारवाई करत 27,000चा गुटखा जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली. जाकीर अब्दुल कुमार अन्सारी यांच्यासह एका अल्पवयीन मुलास ताब्यात घेतले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यात अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाने बुधवारी दुपारी 2 वाजता जामखेड येथील 2 हॉटेलवर छापा टाकून अवैध दारू विक्रीवर कारवाई केली. या कारवाईत 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. किसन सुरेश जरे, सचिन विक्रम तनपुरे, सतीश नवनाथ पवार यांना पोलीस पथकाने अटक केली. या कारवाईत 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शिर्डी लगतच्या निमगाव कारोळे येथे आयोजित शिवमय पुराण कथेनिमित्त गावात धार्मिक आणि राष्ट्रभक्तीचा जागर झाला. यावेळी युवाचार्य संतोष महाराज आढावणे यांनी आपल्या ओजस्वी वाणीमधून धर्म, इतिहास आणि राष्ट्रनिष्ठेवर आधारित विचार मांडले. त्यांच्या प्रभावी भाषणाने श्रोत्यांची मने जिंकली. या शिवपुराण कथा सोहळ्याचे आयोजन उद्योजक दत्तात्रय वाळुंज, राजेंद्र कातोरे, गोरखवदक सतीश डोंगळे आदी उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
श्रीरामपूर येथील सायकलिंग क्लबच्या वतीने श्रीरामपूर ते पंढरपूर सायकल वारीचे आयोजन करण्यात आले आहे. त्यासाठी ओरिएंटल इन्शुरन्सचे शाखा व्यवस्थापक सागर जावळे यांच्या वतीने श्रीरामपुरात ते पंढरपूर या वारीसाठी जाणाऱ्या सायकलांसाठी प्रत्येकी 3 लाखाचे विमा कवच देण्यात आले. शहरातील जनता राजा मार्ग बेदे रहीमपूर येथील शेतकऱ्यांचे ATM card बदलून 3500 रुपये काढल्याचा प्रकार बुधवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडला. याबाबत शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, रहीमपूर येथील शेतकरी शिवाजी देवीचंद्र साबळे शहरातील जनता राजा मार्ग येथील एका ATM मध्ये पैसे काढत होते. त्याचवेळी एक अज्ञात इसम पाठीमागे उभा होता. त्यांनी त्यांचा पिन क्रमांक पाहिला. त्यानंतर तुमचे कार्ड ओले असल्याने पैसे निघत नाहीत असे सांगून मी पुसून देतो असे म्हणत कार्ड बदलले. ते कार्ड सेंटरमधून बाहेर आल्यानंतर अज्ञात इसमाने त्यांचे कार्ड वापरून 3500 रुपये काढले. या प्रकरणी शिवाजी साबळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अज्ञात इसमांबाबत गुन्हा दाखल केला आहे. आजच्या शिक्षण पद्धतीत आमूलाग्र बदल होत आहेत, त्यामुळे पालकांनी आपल्या पाल्यांना नवनवीन स्पर्धे परीक्षेची संधी द्यावी. विद्यार्थ्यांनी स्व अध्ययनासोबतच नवनवीन परीक्षेचा अभ्यास करून यश प्राप्त करावे. स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी योग्य नियोजन करणे खूप महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन राष्ट्रपती पुरस्कार विजेते शिक्षक विक्रम अडसुळे यांनी केले. ते जामखेड येथील लोकमान्य वाचनालयातील HA Gugale हॉलमध्ये पार पडलेल्या भारत टॅलेंट सर्च स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांचा पुरस्कार वितरण कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. नारायणगव्हाण शिवारात पुणे अहिल्यानगर महामार्गालगत कुकोडी कॅनॉल जवळ बुधवारी सकाळी एका तरुणाचा पेट्रोल टाकून जळालेला मृतदेह आढळून आला आहे. सुपा पोलिसांनी विविध पथकासह घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देत तपासाच्या सूचना केल्या. मयताची उंची 5.5 फूट असून रंग गोरा आहे. मयताच्या अंगावर पिवळ्या रंगाचा फुलबाहीचा शर्ट आणि काळ्या रंगाची आरमानी पॅन्ट आहे. वरील वर्णनानुसार कुणी व्यक्ती गायब असल्यास सुपा पोलीस ठाण्याशी संपर्क करावा असे आवाहन सुपा पोलिसांनी केले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे करीत आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.